नमस्कार, Aai's Kitchenमध्ये तुमचे स्वागत आहे. आज आपण हिरव्या मिरचीपासून ठेचा बनवणार आहे. 10 ते 10 एक मूठभर हिरवी मिरची, शेंगदाणे अर्धी वाटी, बारीक कापून घेतलेली कोथिंबीर, हिरवा टोमॅटो, लसणाच्या पाकळ्या 20 ते 25 आणि चवीनुसार मीठ. तेल घालाय, कढई ठेवायची. कढईमध्ये तेल ओतलं. प्रथम आपण तेल थोडंसं तापू दिलं, त्यामध्ये शेंगदाणे घातले, शेंगदाणे तळून घेतले. शेंगदाणे तळून झाले. आता याच्यामध्ये मिरची घालते. मिरची पण चांगली खरपूस तळून घ्यायची. आता ही मिरची शेंगदाण्याबरोबर पण तळून घेतलेली आहे. आता ही छान तळलेली आहे मिरची. त्यामध्ये आता कच्चा टोमॅटो घालायचा, हिरवावाला टोमॅटो कच्चा, लसूण घालायचा. आपण जे घातलेलं हे सर्व हलवून घ्यायचे चांगलं, एक मिनिटभर हलवून घ्यायचं. आणि नंतर चवीनुसार मीठ घालायचं. आता हे सगळं मिक्स करून घेतलेलं आहे. आता नंतर कोथिंबीर घालते वरून. कोथिंबीर घालून गॅस बंद करून घेणार. एक कोथिंबीर घातल्यानंतर एकदा मिक्स करून गॅस बंद करून झाकून ठेवणार 10 मिनिट. आणि आता ह्याच्यानंतर खलबत्त्याच्या ठोकळ्याने ठेचा रगडून घ्यायचा. तुम्हाला जर खलबत्त्याच्या ठोकळ्याने करायला वेळ नसेल तर मिक्सरने केला तरी चालेल, पण खलबत्त्याच्या ठोकळ्याची चव येणार, कारण खलबत्त्याच्या दगडाने ठेचलेलाच ठेचा छान लागतो. आता मी खलबत्त्याच्या ठोकळ्यानेच कुटून घेणार आहे, कारण खलबत्त्याच्या ठोकळ्याने कुटलेला ठेचा खूप छान लागतो, खायला एकदम चविष्ट लागतो. आणि आता हा खलबत्त्याच्या ठोकळ्याने ठेचा मी चांगला कुटून घेतलेला आहे. बघा रंग किती छान आलेला आहे. हा तयार ठेचा. तुम्ही हा ठेचा ज्वारीच्या भाकरीसोबत, बाजरीच्या भाकरीसोबत किंवा चपातीसोबत खाऊ शकता. त्याच्याबरोबर दही घ्या, एक वाटी दही घालून सुद्धा खाऊ शकता. वरण भाताबरोबर पण तोंडी लावू शकता. जर तुम्हाला ही मराठमोळी ठेचा आवडला असेल, हा गावरान ठेचा तुम्हाला आवडला असेल तर तुम्ही लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.